तर आम्ही दर रविवारी वृक्षवल्लीला जात असतो, म्हणजे चांभारलेणी वृक्षवल्ली फाउंडेशन. तर तिथे आपल्याला पहिल्या दिवशी आपल्या रोपटे लावावे लागतात. नंतर मग आम्ही दर सॅटर्डे संडे जातो तिथे आणि मग त्या वृ वृक्षांना पाणी घालावं लागतं आणि मग जिथे बाकीचे झाडं असतात त्या झाडांनासुद्धा आपल्याला पाणी घालावं लागतं. मग आम्ही पहिले एकदा फर्स्ट टाईम गेलो होतो तर आम्हाला तिथे खूप आवडलं होतं. तर मग आम्ही ठरवलं आहे तर आम्ही दर सॅ सॅटर्डे संडेला तिकडे जात असतो. सॅटर्डेला गोदा ट्रॅकला येत असतो आणि दर संडेला वृक्षवल्ली फाउंडेशन चांभारलेणी इकडे जात असतो. तर मागच्या वेळेस मी, माझे पप्पा, माझा भाऊ, माझे दोघे आत्याचे भाऊ, माझी आत्या, मामा, आम्ही एवढे सगळेजणं फोर व्हीलरमध्ये गेलो होतो. तर तिकडे तिकडे खूप सारा एक छोटासा डोंगर होता. आम्ही तो डोंगर पण चढला होता, पण तो एकदम सटकाळा डोंगर होता. तिकडे ना खूप सटकायचो आपण, म्हणून आम्ही पहिले पहिले डोंगराच्या टॉपला जाऊन एकदम असं ओरडलो होतो. मग तेव्हापासून आम्हाला तिथे चांभारलेणी खूप आवडायला लागली होती. मग आम्ही पहिले दोनदा तीनदा छोटा डोंगर चढलेलो. आम्हाला तिकडून उत खाली येताना एक असा मोराचा आवाजसुद्धा आलेला. मग तेव्हापासून आम्ही ठरवलं आहे की रोज दर सॅटर्डे संडेला वृक्षवल्लीला जायचं आहे. मग आम्ही ह्यावेळेस सॅटर्डे संडे वृक्षवल्लीला नाही जाणार आहे आणि आम्ही पिकॉक हिलला जाणार आहे. पिकॉक हिलला गेल्याबरोबर तुम्हाला तिथलं तिथे खूप पिकॉक असतात म्हणून तिथे पिकॉक हिल असं नाव पडलेलं आहे त्या हिलला. तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार. आणि आपण पिकॉक हिलला गेल्यावर मी तुम्हाला तिकडे पिकॉक्स दाखवणार आहे रिअलमधले. धन्यवाद.